नमस्कार, आमची भटकंती चालूच असते. मी प्रेरणा
आणि मी वैभव.
आमचे रोज नवीन नवीन व्हिडिओ, कधी मनोरंजन, कधी माझे स्वलिखित सुविचार, तर कधी समाजकार्याचे व्हिडिओ आपण पाहतच असता.
आमची भटकंती चालूच असते. आमचे जॉब, आमचे समाजकार्य सांभाळून आम्ही आमचा सुट्टीचा दिवस कसा एन्जॉय करतो हे दाखवण्याचा आमचा छोटासा एक प्रयत्न.
आमचं रात्री ठरलं होतं की आजची ही सुट्टी लोणावळा येथील डायनासोर पार्कमध्ये एन्जॉय करायची.
आणि आम्ही बदलापूर ते लोणावळा कॅबने पोहोचलो.
अगदी सकाळी सकाळीच आम्ही घरातून निघालो होतो. तिथे पोहोचेपर्यंत दुपारचे जवळजवळ 1 ते 1.5 वाजले होते. भुकेने पोटात कावळे ओरडत होते. मग आम्ही तिथे एक छानसं शाकाहारी हॉटेल शोधलं. त्या हॉटेलचं नाव होतं स्वाद. तिथे भरपेट आम्ही जेवण केलं, नाश्ता केला आणि पुढच्या प्रवासाला निघालो.
आणि आम्ही डायनासोर पार्कमध्ये पोहोचलो. दिवसभरासाठी आम्ही एक रिक्षाच बुक केली होती. रिक्षेचे भाडे त्याने आम्हाला 3000 रुपये सांगितले. मध्येच ऊन, मध्येच पाऊस पडत होता, तरी मात्र आम्ही ही लोणावळ्याची सुट्टी आमची खरंच चांगली एन्जॉय केली. कारण दिवसभर लिखाण करणारी, समाजकार्यामध्ये स्वतःला झोकून देणारी माझी बायको, माझ्या बायकोचा खरा बालिशपणा मला तिथे दिसला.
माझ्यातील बालिशपणा दिसला असं म्हणणारे हे स्वतःही तिथे बालिश होऊन माझ्याबरोबर मस्ती करतच होते. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. लहान होऊन जगायचं. कधी कधी कोण आपल्याला काय म्हणतंय, कोण काय बोलतंय यापेक्षा आपल्याला ज्यामध्ये आनंद मिळतो त्या गोष्टी करायच्या. काय माहीत उद्याचा सूर्य व उद्याचा श्वास नशिबी उद्या असेलच की नाही.
खूप प्रकारच्या डायनासोरच्या प्रजातीची माहिती घेत, त्यांच्याशी खेळत, मनोरंजन करत, फोटो व्हिडिओ घेत आम्ही आमची ट्रिप खूप एन्जॉय केली.
क्षणभर आम्ही मोठे आहोत हेही मी विसरून गेले होते. अगदी मनसोक्त एन्जॉय मी करत होते आणि माझे अहो माझे फोटो आणि व्हिडिओ घेत होते.
ही तर हिचं समाजकार्य, वय सगळं विसरून बिनधास्त मस्ती करत होती. <laughs> आणि मला काय, माझा फोटोग्राफीचा छंदही पूर्ण होत होता. समाजातील जबाबदाऱ्या, कुटुंबाच्या जबाबदाऱ्या, नेहमीच ताणतणावात असणारी माझी बायको आज स्वच्छंदपणे फिरताना, बागडताना पाहून माझ्या मनालाही एक सुखद अनुभव स्पर्शून गेला.
सारखा सारखा चहा पिणारे अहो चहाची आठवण येत होती तर समोरच चहाचा कप नजरेस पडला व चहा मागू नये म्हणून मी त्यांना चहाच्या कपातच बसवले.
<laughs>
तसेच तिथे असलेल्या डायनासोर 3D हाऊसमध्ये जाऊन डायनासोरच्या विविध प्रजातीची माहिती आम्ही घेतली.
अनेक मनोरंजनाच्या ॲक्टिव्हिटी करत आम्ही डायनासोर हॉरर हाऊस म्हणजेच भूताच्या घराच्या अगदी बाजूला पोहोचलो. भूताच्या घरात तर आम्ही प्रवेश केला, परंतु तिथला भयानक काळोख आणि ठिकठिकाणी मेलेले मुर्दे, प्रेत जी अगदी क्षणाक्षणाला आमच्या अंगावर त्या भयानक काळोखामध्ये उड्या मारत होती, त्यामुळे आम्हाला तिथले कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ घेणं शक्य झालं नाही.
प्रेरणाने काही झाडं घराच्या गॅलरीत लावण्यासाठी घेतली आणि आम्ही पुढील प्रवासाला निघालो.
कसा वाटला आजचा ब्लॉग? चला तर भेटूया पुढील ब्लॉगमध्ये लवकरच.